केलं आहे. महेंद्र दळवींनी असं कोणत्याही त्या ठिकाणी चुकीचं कृत्य केलेलं नाही आहे, तरी सुद्धा त्यांना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं काम अंबादास दानवेंच्या थ्रू अजून रायगडचे कोणी असतील ते सगळे त्या ठिकाणी करत आहेत असं आम्हाला त्या ठिकाणी वाटतं. महेंद्र दळवींनी सांगितलेलं आहे की त्यांना ओपन चॅलेंज केलं आहे की तुम्ही याचं सत्य पडताळून पहा, सत्य असेल तर जनतेसमोर येऊ द्या.
थोरवे साहेब, पण हा व्हिडिओ नेमका दानवेंकडे आला कुठून हा प्रश्न पण आहे.
Shivsena राष्ट्रवादी वादाची किनार वाटते या सगळ्या व्हिडिओजला?
कुणी दिला, कोण एवढं तुमचे जवळचे सहकारी आहेत जे त्यांना दानवेंना हा व्हिडिओ पुरवतात, हा पण प्रश्न उपस्थित होतो.
मी सांगितलं की आता ज्या पद्धतीचं राज्यामध्ये सरकार आहे, ज्या वेळेस आम्ही शिवसेनेने उठाव केला त्या उठावामध्ये महत्वाची भूमिका शिंदे साहेबांच्या बरोबर आम्ही 50 आमदारांनी घेतलेली होती आणि त्यानंतर जे राष्ट्रवादी सत्तेमध्ये बरोबर आलेले आहेत आणि घरचा भेदी होऊन बसलेला आहे, आणि त्यामुळे हे जी काही किनार जी आहे अंबादास दानवेंनी, हे माझ्या मते त्या ठिकाणी रायगडचे सुनील तटकरे आणि Ambadas Danve हे एकत्रपणे येऊन हे केलेलं कृत्य असावं.
खरं तर हे
हे प्रेशर टेक्निक आहे
मोठं
मोठं मोठं मोठं
शिवसेनेवर.
विधान, तुम्ही मोठं विधान आहे.
विधान करताय आपण, Mahayuti तल्याच नेत्यावरती टीका होत आहे.
तुम्ही घरचा भेदी असा स्पष्ट आरोप करताय त्यांच्यावर.
घरचं.
होय, नक्कीच, कारण हे असे कृत्य त्यांच्याकडनंच चालू आहेत. आम्ही तर प्रामाणिकपणे Mahayuti चा धर्म त्याचं पालन करत आहोत, पण Ambadas Danve आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की Ambadas Danve तुम्हाला माहिती आहे की कसं ब्लॅकमेलर आहे आणि त्यांनी आतापर्यंत तेच करत औरंगाबादवरून जे इथे त्यांचं काय तसं पाहिलं तर राजकीय त्यांच्याकडे आहे, परंतु हे जाणीवपूर्वक त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की सुनील तटकरे आता तुम्ही नगरपालिकेच्या असणारी युती आपण पाहिल्या, राज्यामध्ये Shivsena भारतीय जनता पार्टी RPIचे अलायन्स या ठिकाणी असताना सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये उबाठाबरोबर सुनील तटकरेंनी युती केली, त्यांचे साटेलोटे कोणाशीही ते जॉईंट होतात.
जाणीव
त्यामुळे कदाचित ह्या गोष्टीला सुद्धा अंबादास दानवेला बरोबर घेऊन जाणीवपूर्वक शिवसेनेच्या आमदारांना बदनाम करण्याचं काम हे सुनील तटकरेच करत असणार.
पण डॅमेज केलंय.
पण हे प्रेशर टेक्निक केलं जातंय का रायगडमध्ये?
बघा, आम्ही प्रेशर टेक्निक्सना काय घाबरत नाही का, आम्ही सामोरं जात असतो.
कारण Aaditya Thackeray एक दावा केला आहे की 22 आमदार हे फुटीच्या उंबरठ्यावर आहेत आणि उपकॅप्टन म्हणून उदय सामंत यांचं नाव घेतलंय.
उदय सामंतांचं नाव घेतलंय.
बघा, आम्ही सगळे आमदार शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आम्ही काम करत आहोत आणि शिंदे साहेब एक असं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे की आज शिवसेनेमध्ये काम करत असताना आम्हाला फार अभिमान वाटत आहे की आमचं नेतृत्व शिंदे साहेब करत आहे. त्यामुळे Aaditya Thackeray जरी काय त्या गोष्टीच्या वळगणा करत असल्या, त्यांनी त्यांचे आमदार आता आलेत राहिलेत ते त्यांनी सांभाळावं.